तुम्ही मताचे राजे मतदार बंधू सांगा, हो सांगा, हो सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा, तुमचा मताचा हक्क कुठून आला सांगा. अहो मालक चालक पुढारी दादा सांगा, तुम्ही निवडून कसे काय आले ते तरी सांगा, तुम्ही निवडून कसे काय आले ते तरी सांगा, तुम्ही निवडून कसे काय आले ते तरी सांगा. अहो काळ्या कोटाचे, अहो काळ्या कोटाचे वकील दादा सांगा, तुमची वकिली कशावर चालते ते तरी सांगा, तुमची वकिली कशावर चालते ते तरी सांगा, तुमची वकिली कशावर चालते ते तरी सांगा. अहो मीडियावाले, अहो मीडियावाले, चॅनलवाले सांगा, तुमच्या पेनात शाही कुठून आली सांगा, तुमच्या पेनात शाही कुठून आली सांगा, तुमच्या पेनात शाही कुठून आली सांगा. अहो सांगा, हो सांगा, सांगा हो सांगा, अहो सांगा, हो सांगा, सांगा हो सांगा. अहो असले कसले लोक दादा, असले कसले लोक, असले लोक दादा, असले कसले लोक, असले कसले लोक दादा, असले कसले लोक, असले कसले लोक दादा, असले कसले लोक. तुमच्या एकीला पडल्यात भोक व भोक. लय वाईट झालं. कार्यक्रम कोणाचा आहे? डॉक्टर बी. आर. आंबेडकर फोर्स. कार्यक्रम त्या फोर्सवाल्याचा आहे, आपण कशाला जायचं? आंबेडकर जयंती निघते, ही जयंती जरा मोठी होणार.
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावेल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावेल रमान. कुंकू लावेल रमान, कुंकू लावेल रमान, कुंकू लावेल रमान.
जिंदगी ही खास बदलली की नाही? हसा की मग जराशी. थकले काय? जोरदार टाळ्या. माऊल्यांनो, तुमच्यासाठी गाणे आहे. हे काय गाणे ऐकतील सगळे. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास.
भारीतलं सुटन भारीतलं बुटे अंगावर सोननान. प्रवीण भाऊ बसले होते, 2-4 किलो घेतले असते आपल्या अंगावर. अरे भारीतला सुटन भारीतला बुट अंगावर सोननान. अरे हे बी बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. जोरदार टाळ्या सगळ्यांच्या.
झूठी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, जितनी भी झूठी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. भीम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की गोरी हूँ, भीम का रस बरसाऊं प्रेम की गोरी हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ. दुश्मन भी मुझसे डरे, कोई चतुराई हो करे, दुश्मन भी मुझसे डरे, कोई चतुराई हो करे. चीर भी दूं दुश्मन का सीना मैं गोरी हूँ, चीर भी दूं दुश्मन का सीना मैं गोरी हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ, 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 भीमराज की बेटी मैं तो जय भवानी हूँ.
BR. Ambedkar force आयोजक आमचे मित्र सपकाळ आज अतिशय चांगल्या रीतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान गौतम बुद्धांची जयंती, संयुक्त जयंतीचं आयोजन केले. खरंच खूप चांगलं वातावरण आहे. प्रवीण डोने, शिरीष पवार त्यांच्या ज्या गाण्यातून आता प्रबोधनात्मक कार्यक्रम करत आहेत आणि खऱ्या अर्थाने या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत त्या अनुयायांनी प्रत्येक ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम केला पाहिजे, विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे. आणि आमचे खरंच संदेश सपकाळ हे पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगले कामगिरी करतात. त्यांचे जे सहकारी आहेत, जे आयोजक आहेत आणि खरंच त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि तुम्हाला जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रबोधनाचा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये भीमस्पंदन या नावाचा जो ऑर्केस्ट्रा होता त्या ऑर्केस्ट्रामध्ये शिरीष पवार व त्यांची सर्व टीम यांनी खूप अशा पद्धतीने या ठिकाणी प्रबोधनाचं काम केलं की जे उत्साह आहे ते आपण सर्वजण बघा पाहालच. खरं तर सांगायला गेलं तर BR Ambedkar फोर्सचं जे कार्य आहे, जे काम आहे, जे ध्येय आहे ते याच पद्धतीचं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक तरुणाच्या आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनात पूर्णपणे रुजले पाहिजेत. त्यांचं कार्य, त्यांनी केलेले त्यांचे विचार, ते विचारधारा त्यांची पूर्णपणे त्यांना समजली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने खरंच शिरीष पवार यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की त्यांनी ज्या पद्धतीने इथे जे प्रबोधन केलं ते कौतुकास्पद होतं. आणि आम्ही डॉक्टर BR Ambedkar फोर्सच्या वतीने माझ्या या सर्व टीमचे मी पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो की त्यांनी त्यांच्या सहकार्यामुळेच आज ही जयंती यशस्वी झालेली आहे. आणि यापुढे अशाच पद्धतीने त्यांची साथ डॉक्टर BR Ambedkar force सोबत असावी आणि माझ्यासोबत असावी की अशाच पद्धतीने कार्यक्रम हे यशस्वी होत. जय भीम.
भीम. मी बदलापूर शहर अध्यक्ष भीम आर्मी या वतीने BR Ambedkar force संदेश सकपाळ आयोजित कार्यक्रम, या कार्यक्रमाला खूप मनापासून आमच्या भीम आर्मीच्या तर्फे वतीने शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमा त्यांनी आयोजित केला त्याचे सादरकर्ते जे होते भीमस्पंदन प्रवीण ढोणे आणि शिरीष पवार या दोघांचं, या कलाकारांचं, म्हणजे म्हणतात ना महाराष्ट्राचा मातीतच जो वास आहे तो वास कलाकारांचा आहे नाही का, तर त्या कलाकारांसाठी मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आजचा हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने आणि खूप तरुणांना असं म्हणजे इथनं जाताना एक प्रेरणा मिळाली, त्या प्रेरणेतून आपण या कार्यक्रमातून चांगल्या प्रकारे असं एक आदर्श घेऊन चाललो. आणि पुन्हा एकदा BR Ambedkar फोर्सच्या खूप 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 शुभेच्छा.
डॉक्टर BR Ambedkar फोर्सच्या वतीनं आज आम्ही संयुक्त जयंती साजरी करतोय. भीम जयंती साजरी केली तक्षशिला महाविद्यालयामध्ये. मित्रांनो, जयंती ही साजरी केली पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपण बाबासाहेबांच्या विचाराचा प्रचार प्रसार करतो. आणि आजच्या जयंतीचं विशेष असं होतं की अगदी देशभर गाजलेले कलाकार आमचे भीमस्पंदन या नावाचे जो ऑर्केस्ट्रा आहे किंवा जे ते प्रबोधनाचं काम करतात, ते प्रबोधन अगदी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना समजावून घेण्याकरता मदत होईल. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून, भाषणातून एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की खरोखर एका कलाकाराची भूमिका समाजामध्ये फार महत्वाची आहे. आजही आपण जेव्हा जेव्हा बाबासाहेबांचं नाव निघतं तेव्हा वामनदादांचं निघतं. म्हणजे जसं बाबासाहेब म्हटले होते की माझे 10 भाषणं आणि तुमचं एक गीत, इतका इतका मोठा माणसाच्या मनावर या भीमगीताचा किंवा आपल्या इथल्या कलाकारांचा वागण्याचा, बोलण्याचा, प्रबोधनाचा प्रभाव पडतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की जे काही ठरवलं होतं, जो काय उद्देश होता आजच्या जयंतीचा, तो खऱ्या अर्थानं सार्थक झाला. आणि म्हणून मग मी आज आमच्या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदेशदादा सकपाळ यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की त्यांनी कलाकाराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपल्या सुभाष टेकडी येथे प्रबोधन घडवून आणलं. जय भीम.